फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999. कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 11मधून भाजपच्या अधिकृत उमेदवार मयुरी महेंद्र चव्हाण या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. प्रचाराचा अंतिम टप्पा आता कणकवलीमध्ये सुरू झालेला आहे. आपल्यासोबत आहेत मयुरी चव्हाण. मयुरीजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रथमतः काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण मतदारांना भेटताय आणि मतदारांचा कशा प्रकारे आपणास रिस्पॉन्स मिळतो? जवळपास 2 ते 3 फेऱ्या आपल्या झाल्या सुद्धा प्रचाराच्या वेळेत.
नमस्कार, मी मयुरी महेंद्र चव्हाण, प्रभाग 11ची उमेदवार आहे. जेव्हा लोकांकडे आम्ही जातो आहे, सध्या घर टू घर आम्ही सगळं फिरलो आहोत. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की भाजपच यायला पाहिजे आणि भाजपालाच आम्ही मत देणार आहोत, असं सगळ्यांचं मत आहे. सगळ्यांनी तसंच सांगितलं आहे. कारण गेल्या 5 वर्षाचा जर काळ बघितला असेल तर ॲडव्होकेट विराज भोसले यांनी अत्यंत सुंदर कामं केली आहेत. जी छोटी छोटी कामं आहेत पण महत्त्वाची होती, जशी लाईट जी आशिया मठातून लाईट घेतली जायची, ती लाईट कणकवलीला जोडण्यात आली आणि सर्वप्रथम सगळ्या लाईटी व्यवस्थित आहेत. सगळ्यांना उजेड छान मिळतो रस्त्याला. येणाऱ्या जाणाऱ्याची जी वर्दळ आहे ती सुसह्य झाली आहे. तशीच गटारं होती जी पराष्टेंच्या घरापासून खालीपर्यंत आलेली आहेत. गुलमोहरच्या इथली परत गटारं होती, ती छान प्रकारे गेलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आणि काय असेल तर स्वच्छतेच्या बाबतीत इतके वर्ष तिथे कचऱ्याचं साम्राज्य असायचं, पण नगरपंचायतच्या माध्यमातून कचरा हा सगळा घर टू घर घेतला जातो. रस्ते अगदी स्वच्छ आहेत. ही छान कामं गेले 5 वर्षात झालेली आहेत.
आता बघितलं तर राज्यात सत्ता भाजपाची आहे, मुख्यमंत्री फडणवीस भाजपाचे आहेत. आपण स्थानिक मतदारसंघ म्हणून बघितला, कणकवली विधानसभा आणि देवगड, आमदार भाजपाचे, पालकमंत्री भाजपाचे, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे होते ते सुद्धा भाजपाचे, जे आता विद्यमान नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. निवडून आल्यानंतर बघितलं आपण तर भाजपाचीच बॉडी कणकवलीच्या नगरपंचायतवरती सत्तेवरती असेल. या माध्यमातून आपण मतदारांना काय सांगताय की काय कमिटमेंट करताय की नेमकं कुठले कुठले आपण त्यांना सांगतोय की ही पुढच्या 5 वर्षांमध्ये आपलं एवढं व्हिजन आहे आणि ह्या पद्धतीनं आपण विकास करणार आहोत आपल्या प्रभागाचा?
मी गेली 15 वर्ष उद्योजिका म्हणून वावरते आहे आणि यानंतरही त्या वॉर्डात जे होतकरू महिला आहेत त्यांच्यासाठी जो रोजगार मिळवून देण्याचं जे काम आहे ते नगरपंचायतच्या माध्यमातून किंवा वरून विधान परिषदेतून किंवा जो काही निधी येतो तो निधी मी रोजगारासाठी वापरणार आहे आणि तेथील सर्व महिला वर्गांना रोजगार देण्याचं मी काम करणार आहे.
विशेषतः आपण आता स्वतःहूनच हा मुद्दा काढला रोजगाराचा म्हणून. गेली 15 वर्ष आपण श्री महालक्ष्मी गृहउद्योगाच्या माध्यमातून काम करताय. जवळपास दर महा 20 महिलांना आपण बघितलं दर दिवशी रोजगार तुमच्या माध्यमातून मिळतोय. हा अगदी स्मॉल केस स्केलवरचा बघितला आपण तर लघुउद्योग झाला तुमचा, गृहउद्योग झाला. ॲक्च्युली प्रभागाचा विचार करता मनात काय कन्सेप्ट आहेत? केंद्राच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, पालकमंत्र्यांची भली मोठी साथ असेल तुम्हाला, नगराध्यक्षांचा पाठिंबा असेल भविष्यामध्ये, तर प्रभाग 11मधील महिलांसाठी आपण ठोस काय पावलं उचलू शकाल? अर्थातच त्यांच्या हाताला दररोज रोजगार देण्यासाठी. आता ज्या 20 महिला आहेत त्यांची संख्या वाढून किती होऊ शकते प्रभागामध्ये?
रोजगार निर्मिती जी व्हायलाच हवी आहे असं मी जेव्हा जेव्हा फिरते तेव्हा जाणवतंच आहे की तिथल्या महिलांना रोजगार मिळणं गरजेचं आहे. आता जो काही निधी येईल तो निधी वापरून मी महिलांसाठी रोजगार निर्मिती करण्याचा प्रयत्नशील राहील.
काय आवाहन कराल सरते शेवटी प्रभाग 11मधील मतदारांना? भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे आहेत, तुम्ही स्वतः नगरसेविका म्हणून आहात रिंगणामध्ये, काय आवाहन कराल?
पुन्हा एकदा मी मयुरी महेंद्र चव्हाण, प्रभाग 11ची भारतीय जनता पार्टीची उमेदवार आहे. प्रभाग 11तील सर्व नागरिकांना आवाहन करते की कमळ या निशाणीपुढील गेल्या 2 डिसेंबरला कमळ या निशाणीपुढे बटन दाबून मी मयुरी महेंद्र चव्हाण हिला उमेदवार म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे साहेबांनाच विजयी करा. 3 तारीखचा धुरळा हा विजयी धुरळा हा भाजप जनता पार्टीचाच असणार आहे.
तर या होत्या प्रभाग 11मधील भाजपच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार मयुरी महेंद्र चव्हाण यांनी म्हटलंय की प्रभाग 11मध्ये गेली 15 वर्ष मी खरं म्हणजे गृहउद्योगाच्या माध्यमातून एक उद्योजिका म्हणून कार्यरत आहे. प्रभाग 11मधील महिलांना त्यांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी पालकमंत्री नितेश राणे असतील म्हणा किंवा खासदार नारायण राणे असतील म्हणा, यांच्या माध्यमातून एक विशेष उपक्रम जो का असेल तो राबवण्याचा आपला मानस आहे. आणि साहजिकच आहे की प्रभाग 11मधील जी काही छोटी मोठी कामं राहिलेली असतील, जी मूलभूत विकासाची कामं असतील, ती सुद्धा करण्याला आपण प्राधान्य देणार आहोत. ॲडव्होकेट विराज भोसले जे मागील नगरसेवक होते भाजपाचे, त्यांनी आपल्या प्रभागामध्ये 11मध्ये विकास कामांची छाप पाडलेलीच आहे. या पुढील कामंसुद्धा जी काय असेल ती भावी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या माध्यमातून आपण पूर्ण करू अशी ग्वाहीसुद्धा मयुरी चव्हाण यांनी दिलेली आहे आणि स्वतः आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांना विजयी करण्याचं आवाहनसुद्धा केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.